HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
पेशंटचं नाव सोनाली दादाजी मोरे. मी तिला सकाळी 11:30 वाजेपासून इथे आणलेले आहे. डिलिव्हरी रूममध्ये घेऊन गेली. तिथे त्यांनी मला सांगितलं सोनोग्राफी काढून आण. सोनोग्राफीमध्ये घेऊन गेली. तिथून आल्यानंतर परत तिथे घेऊन गेली. तिथे त्यांनी सांगितलं की तुम्ही सिझर वार्डमध्ये घेऊन जा. इथे आल्यावर सिस्टरांनी मला असं सांगितलं की तुम्ही खाली जा आणि नोट्स लिहून आणा. नोट्स लिहायला गेली तर तिथं त्यांनी, त्या मॅडमनी मला असं सांगितलं की 17 आठवड्याची माता आहे आणि ते बाळ अबाउट झालेलं आहे, तुला धुळे सिव्हिलला घेऊन जावं लागेल. तेव्हापासून तर आतापर्यंत हे लोकेशन चालू आहे.
मग आता यांची परिस्थिती काय आहे?
आता यांची परिस्थिती, ते बाळ वारलेलं आहे, तिची तिची डिलिव्हरी होऊन गेलेली आहे.
हां, आणि हे काय म्हणताय मग आता?
अजून कोणी हात लावायला नाही ना, तुम्ही पाहून घ्या ना, अजून कोणी हात लावला नाही त्यांना. माता आता 10 मिनिटापासून डिलिव्हरी झालेली आहे.
कोणत्या गावचं आहे?
विराणे गावाची.
विरणाची. हिचं नाव काय?
सोनाली दादाजी मोरे.
सोनाली दादा.
ती तिची सासू आहे, तो तिचा नवरा आहे.
बाळ वारले, कोण आता हात धर?
सर, सोनोग्राफीमध्येच बाळ अबोर्ट झालेलं. मग ते खाली गेले, पेपर काढून आणला. मग त्यांनी पेशंटला इकडे टाकलं, मग पेशंटला इकडे टाकलं आणि मग ते प्रसूती झाली.
हां, आता तिची बाळ वारलेले आहे, प्रसूती पण झालेली. आता आता पुढचा इलाज कोण करेल? हां, ती सकाळपासून आलेली आहे ना?
करतो सर. सकाळपासून आमच्याकडे सकाळपासून आमच्याकडे नाही आली सर.
इकडे या. बाळ केव्हापासून वारले? बाळ केव्हापासून वारले?
इकडे कधी आल्या?
सोनोग्राफीची वेळ एक तास, दीड तास झाला एक.
ताई, इकडे कधी आल्या? इकडे दीड तास नाही झाला.
हो मॅडम, मी तुम्हाला वेळ सांगते ना किती वाजेपासून. मी इथे 3 वाजता आली, इथून तुम्ही मला खाली पाठवलं.
हो, पेपर
3:30 वाजे, 3:45 वाजेपर्यंत सरांच्या कॅबिनला उभी होती आणि आता 15 मिनिटापासून इथं आलेली. 15.
काय म्हणता, आल्यावर यांना माहीत पडल्यावर काय बोलले?
आल्यावर यांना आम्ही सोनोग्राफी दाखवली. मॅडम, बाळ वारलेलं आहे आणि तिकडून एक आम्हाला इकडे पाठवलं. मॅडम म्हणाले का तुम्ही खाली जा आणि नोट्स लिहून आणा म्हणे, ॲडमिट पेपर काढून आणि नोट्स लिहून आणा. मी तिथे खाली गेल्यावर नोट्स लिहायला गेली तर सर कसे मग मॅडम म्हणतात की 17 आठवड्याची डिलिव्हरी आहे ही आणि आपल्याकडे होणार नाही, हिला धुळे सिव्हिलला घेऊन जा. सरांनी काय सांगितलं तर बाळ अबॉर्ट झालेलं आहे, इथंच डिलिव्हरी होऊन जाईल म्हणे. म्हणून मी सोनोग्राफी सेंटरहून इथे घेऊन आले.
गायनी कोणी असेल ना? डॉक्टर बोलताय, डॉक्टर म्हणे त्यांना सांगितलं आम्ही डिलिव्हरी रूमला घेऊन या, कोणी आणलं का नाही म्हणे. तुम्हाला माहिती होतं का ना डिलिव्हरी रूममध्ये घेऊन जायचं? घ्या ना त्यांना, उचला ना, डिलिव्हरी रूममध्ये घेऊन चला ना. हां.
कहाँ के आप?
आयशा नगर, आयशा नगर से आए हैं 5 बजे से।
बोल रहे आधे घंटे में?
आधा घंटा, 1 घंटा, आधा घंटा, 1 घंटा, बस यही इतना ही खाली सुन रहे हैं।
बोल रहे कहीं 12 बजे आएंगे, कहीं 1 बजे आएंगे, 1 से 1:30 हुआ, 2 हुआ।
अभी
तो डॉक्टर कोई नहीं आया ना क्या अभी तक यहाँ पे?
अभी पेशेंट को सीरियस में लिया भी गलत, कोई नहीं आए है। एकदम सीरियस हो गए है।
असंच असतं.
कोई कुछ बोल ही नहीं रहा ना.
कधी कधी तशी
रात से खाना नहीं, पीना नहीं, सुबह से खाना बंद, एकदम एकदम लटक गई है।
बार बार आके मोहब्बत से बोल रहे उनको कि डॉक्टर कब आए, तो कोई मुंह ही नहीं खोल रहा.
मुंह खोल ही नहीं रहा, बोल रहा और हमको
बोल रहे क्या अब आने वाले हैं, बोले वो कब कब भी आएंगे.
और डॉक्टर जी का नंबर मांगे ना तो गलत नंबर दे दिए.
नंबर भी गलत दिए.
काय झालं ॲक्च्युली आता तुमचं काय आहे? हे 4 तासापासून इकडे आहे. हां, तर यांचा काय दोष आहे याच्यात?
नाही, यांचा काही दोष नाही आहे. पेशंट 3 वाजून 15 मिनिटांनी आलेला आहे. त्यानंतर तात्काळ त्या पेशंटला इथे 15 वाजून 15 मिनिटाचा आहे, 3 वाजून
सर, त्याचं पण कारण काय आहे? मी खाली सोनोग्राफीला पाठवलं यांनीच मला. सोनोग्राफी करून आल्यानंतर यांनी मला परत खाली पाठवलं. मी त्याला ॲडमिट
बरं, जे पण याच्यात दोषी असतील, जर एक तासाचा काही दिरंगाई झाली असेल तर तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल त्यांच्या स्टाफवरती कारवाई करेल.
माझं सर एवढंच म्हणणं आहे, एक तासापासून इकडं तिकडे फिरवलं.
आणि त्याचसोबतच ह्या सगळ्या याच्यात काही त्रास झाला असेल, जे पण असेल ते एक तासाच्या आत जर काही दिरंगाई झाली असेल तर तात्काळ मी माझ्या सिव्हिल हॉस्पिटलतर्फे सांगतो की संपूर्ण स्टाफवरती कारवाई करण्याची मी हमी देतो.
बाळ वारलेलं आहे. मी
सोबतच या पेशंटचं जे रक्त कमी आहे, या सगळ्या परिस्थितीवरती आपण लक्ष घालू. तिची तब्येत आता स्थिर आहे, पेशंटला कोणतीही त्रास झालेला नाही. मला जसंही कळालं, पुढच्या तिसऱ्या ते चौथ्या मिनिटाला मी इथे दाखल झालेलो आहे. पेशंटला बघितलंय, पेशंटची तब्येत आणि सर्व स्थिर आहे.
काल आमच्याकडे त्याबाबत तक्रार आलेली आहे. सदर महिलेला ॲडमिट करण्यात आलेलं होतं, परंतु दुपारच्या सत्रामध्ये 12, 12:30 वाजता आमचे USG बंद असल्यामुळे ते USGसाठी बाहेर गेले होते आणि 3, 3:30ला ते आमच्याकडे ॲडमिट झालेलं आहे. ॲडमिट करताच्या दौरान काही थोडासा उशीर झाला अशा तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही दोघी आमच्या डिलिव्हरी वॉर्ड आणि गायनॅक वॉर्डच्या दोघी सिस्टरांना शोकॉज नोटीस इश्यू केलेली आहे. तसेच संबंधित ऑन कॉल असणारे गायनकोलॉजिस्ट यांनाही आम्ही शोकॉज नोटीस देऊन इन्क्वायरी प्रस्तावित केलेली आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.